नमस्कार, आज आपण आळीवाच्या लाडवाची रेसिपी बघणार आहोत. तर आळीवमध्ये iron, folic acid, vitamin C हे जास्त प्रमाणात असतं. तर त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि इतरही अनेक प्रॉपर्टीज उपलब्ध असतात. तर अशा ह्या पौष्टिक अशा आळीवाचं सेवन आपण हिवाळ्यात जरूर करावं. तर चला मग ही लाडवाची रेसिपी कशी बनवायची ते आता बघू. तर आळीवाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी म्हणजे 100 ग्रॅम इतके आळीव घेतले. आळीव स्वच्छ करून घेतले. त्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती कढई गरम करून घेतली आणि त्यानंतर गॅसची फ्लेम जरा कमी करून आपण हे आळीव त्यावर भाजून घ्यायचे. तर अगदी खमंग आणि हलकेसे तडतड करायला लागले आणि कलर चेंज, अगदी थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला हे आळीव काढून घ्यायचे आहेत. फार करपू द्यायचे नाही, कारण जास्त काळपट झाले किंवा जास्त भाजले गेले तर आळीव कडवट लागते आणि म्हणून अगदी कमी फ्लेमवरती मंद आचेवरती आपल्याला ही आळीव छान भाजून घ्यायची आहे. तर बघा, अगदी हलकासा रंग किंवा कलर त्याचा चेंज झालेला आहे आणि आता आपण आळीव काढून घेऊ. त्यानंतर ज्या वाटीने आपण आळीव घेतली त्याच वाटीने आपण इथे 3 वाट्या इतका खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि तो देखील आपल्याला अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे. फार कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. तर बघा, आपले खोबरं देखील अगदी छान आता भाजून झालेलं आहे. आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण इथे सेम वाटीने 1 वाटी आपण खजूर घेतले आणि त्याची देखील बारीक अगदी पावडर तयार करून घेतली. त्यानंतर आपण जे आळीव भाजून घेतले त्या आळीवची देखील आपण मिक्सरच्या भांड्यात अगदी छान पावडर तयार करून घेतली. अतिशय सुंदर असा खमंग त्याचा वास येतोय. त्यानंतर भाजलेल्या खोबऱ्याची देखील आपण इथे पावडर तयार करून घेतली आणि हे सर्व एका भांड्यात आपण काढून घेतले. त्यानंतर सेम वाटीने आपण इथे 1 वाटी इतका गूळ घेतला आहे. मात्र आपल्याला जास्त गोड हवं असेल तर आपण 1.5 ते 2 पट किंवा 2 वाट्या आपण इथे गूळ घेऊ शकता. त्यानंतर आपण साधारण 1 चमचा वेलची पावडर आणि जायफळ पावडर यात घातली. त्यानंतर गूळ आपण यात घालून घेऊ आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर यात आपण साधारण अर्धा चमचा इतकी सुंठ पावडर घालतोय आणि आता हे सर्व मिश्रण छान हाताने मिक्स करून घ्यायचे किंवा अशा पद्धतीने आपण गूळ त्यात घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला हे सर्व मिश्रण फिरवून घ्यायचे, म्हणजे सर्व छान एकत्र मिक्स होतं आणि बाइंडिंग पण छान येते. त्यानंतर 2 ते 3 चमचे आपण यात साजूक तूप घालू आणि थोडासा राहिलेला आपला खोबऱ्याचा किस होता तर तो आपण यात घालून घेऊ. आणि आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण इथे काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता यांचे काप छान असे हलकेसे भाजून घेतले आणि ते सुद्धा यात घातलेले आहेत. मात्र हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला हवे त्या आकारात हे लाडू आपण तयार करायचे आहेत किंवा वळवून घ्यायचे आहेत. तर बघा, असे सुंदर छोटे छोटे लाडू आपण इथे तयार करून घेतले आहेत आणि एवढ्या साहित्यात साधारण 20 ते 25 इतके आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर अतिशय खमंग, खुसखुशीत आणि तितकेच पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. तर चला मग आपण देखील ह्या हेल्दी आणि टेस्टी अळीवाच्या लाडवाची रेसिपी ह्या हिवाळ्यात नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.